मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र गणपती बाप्पा पुढे स्वतःचं सगळं मनातलं कबूल करतो आणि तो म्हणतो, हे सगळं मी नाटक केलेलं आहे हे तर तुला माहिती आहे देवा, आणि या गोष्टीमध्ये मी रमाच्या घरच्यांना सुद्धा इन्व्हॉल्व केलं आहे ते सुद्धा तुला माहिती आहे. ते सुद्धा तो देवासमोर कबूल करतो की कसं तो रमाच्या घरी जाऊन आता घरच्यांना सगळं सांगतो की मला सगळं आठवतं आहे, पण आता या रेवाला धडा शिकवला पाहिजे. तर तेव्हा त्याची मावशी म्हणते, पण तुम्ही तिला सांगून तिच्या दोन कानाखाली का नाही देत? तर तेव्हा तो म्हणतो, हेच तर करायचं नाहीये, कारण ती पुन्हा काही ना काही कारण काढून नक्की घरात घुसेल, त्यामुळे मला पुरावे शोधायचे आहे आणि त्यासाठी मला वेळ हवा आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमची रमा जोपर्यंत तिला तिचा हक्क काय आहे हे कळत नाही ना तोपर्यंत तिलासुद्धा कळू द्या ना. सगळ्यांच्या हितासाठी ती लढत असते पण स्वतःच्या हक्कासाठी ती कधीही लढत नाही. मला तोपर्यंत तिला हे दाखवायचं आहे, त्या टोकाशी नेऊन तिला उभं करायचं आहे जेव्हा ती चवताळून चिडून म्हणणार नाही की हा माझा नवरा आहे आणि याच्यावर फक्त माझा अधिकार आहे, तोपर्यंत मला हे नाटक सुरूच ठेवायचं आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता गणपती बाप्पाची पूजा सुरू असते आणि तेव्हा अक्षय म्हणतो की याचा व्हिडिओ शूट कर, कारण आता कळलं पाहिजे की मुकादमांच्या घरातली कामवालीसुद्धा इथे आरती करते. तेव्हा मात्र रेवाला खूप आनंद होतो आणि रमाला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. रेवा मनाशी म्हणते की अक्षय वा, कशी मस्त तू तिला तिची जागा दाखवली आहे. दुसरीकडे शशिकांत मात्र एका गुंड मुलाला घेऊन येतो आणि तो म्हणतो, हे बघ, मी रमासाठी मुलगा बघितला आहे. आणि त्या मुलाला बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं, कारण तो एक मवाली असतो आणि रमाई मात्र बघतच असते. मालिकेच्या पुढील भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.